स्वागतम स्वागत मित्रांनो हो ना एकदा शाहीर मानाचा मुजरा करतो आता दुसरा फिरकायला सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शॉर्टकट मध्ये वेळे अभावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलकडणं म्हणजे योग्य नाही तो ह्या बाईन शंकराचा लघोदा नाही सोडला तर माझी चट्टी पण काढून देईल अहो बाई एवढी कसली भाई शक्ती दुऱ्याचा बाज आहे बुवा सार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लगोड पण नाही ठेवलो सारे पट्याच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलं चोरून बाजू मांडणारी हे हे काय म्हणतात की तर बायको कशाला बोलत मी कशाला बोलू परत जाऊन रुस तर मी काय करू बरोबर कारण आताच्या ह्या रुसवा जास्त येतो गोवा म्हणून गेले प्रश्नाचा बुवा लक्षात माझ्या ना इथून हात बोलवला होता लसूण ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता माझे वडील आहेत हो बोवा स्वतः त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पानी सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपल्याला शाहीर ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगलेला आहे हे प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बोआ एवढं तर माझ्या कानास कुस्ती मारायची बोवाटेबा <laughs> दिला असता असो बुवा आहे याचा नाद नाही बोलले आणि शाहीर म्हणतात खरोखर बोललेले की आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जे आणली होती ना स्तवन नेट लावून बोवा जरी बेबी पासून गोमट असता तरी तुला कटिंग जाणार नाही असा आपला गाबा आणि मान्य करता शाहीर शिवण बोवांच्या साथ कुणी नाही करायचं बुवा हा मी तुझ आज अजोदा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती हे मला सांगायचं ना या कुकडबांच्या दुसऱ्यांना सांगा कि ते येतात आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरव गोवांचं गाणं तेच फक्त चाली फिरवून इकडून तिकडून गोवा अशांत 虫選びしよでと。 i think i appreciate god ह्याच्यात घुसलेला शेर मला मोठे पणा सांगायचा नाही बुवा उत्तराला उत्तर असता मार बघा मुद्यान जुमन भर लांजा बादशाह शाहीर देवेंद्र जुमन यान साथी संजीद दादा आमते राज आमते लवो आगरे वैभो आमते प्रतिक धामी प्रशान सावन सितेश कावत राधाकृष्ण राधा कुरुषन प्रेमात रंगली गवलन जाली भाईजी दादा ना <laughs> खाडी याचकडून एकशे एक रुपयाच पारदोषी आवजी इकडं म्हणतो याचा कोटेपणाला दाखवायचा जी आमची सवय नाही हो तुमच्याकडं असेल ते माझ्याकडं